SSVPS महाविद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील SSVPS संस्थेच्या महाविद्यालयाच्या स्थापनेपासून ते आजतागायत सर्व माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आज दिनांक 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आयोजन करण्यात आले होते. तर महाविद्यालयातील माजी विद्यार्थी प्रत्येक क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी आपला ठसा उमटविला असून या मेळाव्यात असे सर्वच माजी विद्यार्थी हजाराहून अधिक विद्यार्थी माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हजेरी लावली होती. या मेळाव्यास माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाच्या सुरुवातीला 8:30 वाजता सकाळी गुरुपूजन करण्यात आले. तदनंतर 10 वाजता या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास माल्यार्पण व अभिवादन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी संस्थापक, माजी प्राध्यापक, माजी विद्यार्थी, स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवान व ज्ञात अज्ञात मान्यवर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तदनंतर स्वागत गीत, महाराष्ट्र गीत व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. तर यावेळेस कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी विद्यार्थी तथा कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष डॉक्टर मनोहर पाटील प्राचार्य यांनी केले. तर यावेळेस पारोडा आमदार आबासाहेब चिमणराव पाटील, आमदार कुणाल बाबा पाटील, आमदार राजवर्धन कदमबांडे आदींनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाप्रसंगी आमदार कुणाल बाबा पाटील, प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील, आमदार चिमणराव पाटील, डॉक्टर ST Patil, Chandrakant More, भाई नगराडे, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सारंग कोतवाल, प्रफुल्ल छाजेड, प्राचार्य डॉक्टर DL Torwane, Pramod More, प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील, शशिकांत बदाने, माजी महापौर प्रदीप नाना करपे, प्राध्यापक मोहन मोरे, शशी सोनार, उदय पवार, संजय बाळकृष्ण काडे, अशोक मोरे, संजय वराडे, चिंतामण ताकटे, राजेंद्र खैरनार आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर अतिशय उत्साहात सदर माजी विद्यार्थी मेळावा हा पार पडला.
आज लांबून लांबून सर्वजण आलेले आणि तुम्हाला उत्कंठा असेल की तुम्हाला तुमच्या मित्रांना भेटायचं आहे, तुम्हाला उत्कंठा असेल की संस्थेमध्ये काय चाललंय, कॉलेजमध्ये काय चाललंय ते बघायचं. आज सुद्धा बरेचसे विद्यार्थी हे त्या ठिकाणी क्रीडा क्षेत्रामध्ये फार मोठं नैपुण्य मिळवून त्या ठिकाणी आज नोकऱ्या करतायत. बरेचसे छत्रपती अवॉर्ड विनर या संस्थेने दिले. आज सुद्धा क्रीडा क्षेत्रामध्ये तेवढंच काम करायचं काम ही संस्था आज सुद्धा करते, हे तुम्हाला जाणीवपूर्वक मला इथे सांगितलं पाहिजे. आज मी जास्त वेळ घेणार नाही. मी आबांना कानामध्ये सांगत होतो की तुमचे विद्यार्थी खरंच म्हटलं चांगले, लई वेळपासून सहन करून राहिले म्हटलं आपल्याला 2-3 तास होऊन गेले तरी सहन चालूच आहे म्हटलं यांचं.
त्यामुळे खरंच मी तुमचा अजिबात जास्त वेळ घेणार नाही, परंतु तुमचा सर्वांचं आज या ठिकाणी संस्थेच्या वतीने खूप खूप मनापासून स्वागत करतो. आणि ज्या कमिटीने हा कार्यक्रम आयोजित केला त्या ठिकाणी संजीव असतील, आमची सर्वच टीम असेल, या संपूर्ण टीमचं खूप खूप मनापासून धन्यवाद अर्पण करतो. संजीव भाऊने बरोबर सांगितलं की ते जेव्हा मला सांगायला आले की आम्ही माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेतोय, की त्यांना म्हटलं 100% घ्या, पण मेळावा हा मोठा झाला पाहिजे, जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचता आला तेवढं पोहोचा आणि संस्थेला साजेसा मेळावा घ्या. या संपूर्ण व्यवस्थापन समितीने संस्थेला साजेसा असा मेळावा घेतला, त्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून या ठिकाणी धन्यवाद अर्पण करतो. तुमच्यासारखी मंडळी असेल ही अत्यंत स्वाभिमानाने सांगते की आम्ही ग्रामीण भागातले गोरगरीब मुलं, शेतकऱ्याचे मुलं होतो आणि आम्ही शेतकऱ्याचे मुलं असताना आम्हाला शिक्षण मिळू शकलं नाही, आम्ही या ठिकाणी येऊन शिक्षण घेतलं आणि तो उद्देश जो डोळ्यासमोर होता, मी डोक्यामध्ये ठेवलं की तो उद्देश या संस्थेचा कधीही असफल होऊ द्यायचा नाही. ही संस्था कधीही आज सुद्धा आणि भविष्यामध्ये सुद्धा कधीही पैशाकरता काम करणार नाही. गोरगरीब मुलाच्या विद्यार्थ्याला शिकवण्याकरता ही संस्था काम करेल. आज सुद्धा आमच्या संस्थेमध्ये तुम्हाला मी सांगतो, ज्या मुलांना कुठेच प्रवेश मिळत नसेल 11वीला आणि BScला, ती मुलं आमच्याकडे येऊन त्या ठिकाणी प्रवेश घेतात. आणि तुम्हाला आम्ही एकदम तुम्हाला जाणीवपूर्वक आणि अभिमानाने सांगतो की आज सुद्धा आमचं सायन्स कॉलेज असेल, आमची केमिस्ट्री डिपार्टमेंट असेल, आमचं बॉटनी डिपार्टमेंट असेल, आज सुद्धा उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा गोल्ड मेडलिस्ट हा SSVPS संस्थेचाच असतो, हे तुम्हाला मला अभिमान सांगतो. म्हणजे त्या ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्याच्या मुलांना आणून त्याला आपण कुठेतरी एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलं पाहिजे, हा जो उद्देश संस्थेने ठेवला आहे तो उद्देश आज सुद्धा आणि पुढचे 50 वर्ष सुद्धा या संस्थेचा तसाच आम्ही पाळत ठेवू, अशा प्रकारचा शब्द आज तुम्हाला मी या ठिकाणी देतो. तेव्हा भाईदास अण्णा या संस्थेचे अध्यक्ष होते आणि पूर्ण कमिटी जी भाईदास अण्णांच्या अंडर काम करायची, त्या कमिटीचा माझा रोजचा संपर्क यायचा, माझा भेटीगाठी बैठका व्हायच्या. मला एक गोष्ट पहिल्यापासून जाणवत होती आणि मला ते त्या प्रकर्षाने अजून जास्त जाणवायला लागली पहिल्या 2-5 वर्षामध्ये, की SSVPS संस्थेचं जे कारण आहे, ज्या कारणाकरता ही संस्था उभी राहिली, ज्या कारणाने ही संस्था निर्माण झाली, जे हॉस्टेल या संस्थेने मराठा बोर्डिंगच्या रूपाने सुरुवात केली त्याच्यामध्ये ही पुढे सरकत गेलं आणि या संस्थेचा विस्तार विस्तीर्णपणा जेव्हा होत गेला तेव्हा ही संस्था खऱ्या अर्थाने ह्या ग्रामीण भागातल्या गोरगरीब मुलांना शिक्षण देण्याकरता उभी केलेली संस्था आहे. हा मूळ उद्देश आपण विसरला नाही पाहिजे. बसली आहे, निकम साहेब त्या ठिकाणी बसले. महाराष्ट्र गीत एक नंबर झालं एकदम, म्हणजे मला असं वाटतं की गेल्या 2-4 वर्षामध्ये ऐकलेलं सर्वात चांगलं महाराष्ट्र गीत आज या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांमार्फत झालं.
तिकडे मागे पण बरीच मंडळी बसली आहे. मला इथं बसल्या बसल्या असा जाणवत होतं की कॉलेजमध्ये असताना आपण कॉलेजचा वर्ग आणि शेवटी बॅक बेंचर असायचे आणि पुढे स्टुडियस विद्यार्थी बसायचे आणि काही बॅक बेंचर मागे बसायचे. मला सगळे ते बॅक बेंचर मागे दिसून आलेले आहेत, पण तिकडे हात करताय वरतून आणखी, त्यांना माहिती आहे काही चांगलं करा नाही हो. त्यामुळे मित्रांनो, खरं तर आज खूप छान वाटतंय मला आजचा हा तुमचा कार्यक्रम. जेवढ्या आतुरतेने तुम्ही लोक वाट बघत असाल तेवढ्याच आतुरतेने मी पण सुद्धा वाट बघत होतो. म्हटलं 21 तारीख येईल, 21 तारखेला धुळ्यामध्ये राहायचंय. परवा आमची पक्षाची बैठक होती आणि पक्षाच्या बैठकीला नगराज साहेबांना माहीत आहे की सर्वच दिल्लीची नेते मंडळी प्रमुख आली होती. आता विधानसभेचं वारं व्हायला लागलंय, त्याच्यामुळे ते सर्व वातावरण तापायला लागलं. आणि त्या बैठकीमध्ये मला आमच्या प्रमुख नेत्याने बोलवून सांगितलं की तू रविवारी दिल्लीमध्ये ये. तर मी म्हटलं साहेब रविवारी सोडून द्या, मंगळवारी येतो, तर रविवारी जरा मला एका महत्त्वाच्या कार्यक्रमाला धुळ्यात राहायचं आहे आणि त्यामुळे मी आज मुद्दामून आजच्या या कार्यक्रमाला थांबलो. कारण जेवढी उत्सुकता तुम्हाला सर्वांना होती की आपले मित्र आता कसे दिसतात, तशी मला पण उत्सुकता होती की SSVPSचे विद्यार्थीचे जे चेहरे आहेत ते मला सुद्धा बघायचे होते. कारण की मी भरपूर ऐकून आहे की भरपूर माजी विद्यार्थी आहेत की जे फार मोठ्या मोठ्या पदांवरती गेले. परंतु एक गोष्ट मला इथे आल्यानंतर जाणवली की SSVPSचा विद्यार्थी हा किती मोठ्या पदावरती गेला आणि किती छोट्या पदावरती गेला हे महत्त्वाचं नाही आहे, पण SSVPSचा मला पहिल्या खुर्चीपासून बसल्यापासून शेवटपर्यंत दिसतोय की SSVPSच्या प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये प्रचंड ऊर्जा आहे आणि तो प्रत्येक जण फार फार ताकदीचा आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना भेटण्याचा उद्देश या ठिकाणी होता. आणि प्रदीप नानांनी सांगितलं की भरपूर लोक आमचे वेगवेगळ्या पदांवरती गेले आणि बऱ्याच क्षेत्रामध्ये त्यांनी नाव कमावलं. पण नाना, तुम्ही गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देताना जे एवढं वाकत होता ना, मी म्हटलं भाऊ दांगडवशी ऑक्टोबर मग हाऊ घडी उभा राहावा हे 100% कसं आहे, पुढारी माणूस एकदा तो वाकायला लागला म्हणजे समजून जायचं इलेक्शन जवळ यायला लागलेलं आहे बा. पण नंतर तुम्हीच भाषणामध्ये सांगून टाकलं की माझी ही तयारी आहे बा, म्हणून बरं झालं. परंतु सगळ्याच प्रकारचे सर्व क्षेत्रामध्ये काम केलेले विद्यार्थी आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रामध्ये फार मोठं नाव कमावलं, फार मोठ्या पदावरती प्रत्येकजण गेला. आज न्यायमूर्तींपासून तर या ठिकाणी आमदार खासदारांपर्यंतचे लोक या संस्थेने दिले. बरेच लोक असे आहेत की जे आज सुद्धा मला आठवतं की परदेशामध्ये शिक्षण घेतात, जे आज इथे येऊ शकले नाही. आबांनी बरोबर सांगितलं की 10% लोक मला या ठिकाणी दिसत आहेत, 90% लोक अजून जे आहेत जे आज सुद्धा या ठिकाणी उपस्थित होऊ शकले नाही. त्यामुळे एक फार मोठा परिवार आणि एक फार मोठा संपर्क क्षेत्र या संस्थेने त्या ठिकाणी निर्माण केलं. असलेला हा माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आणि या मेळाव्याच्या निमित्ताने आज मंचावरती विराजमान सर्वच अत्यंत तोलामोलाचे मेळाव्याकरता उपस्थिती देण्याकरता आलेले सर्व माजी विद्यार्थी, सर्व प्रमुख पाहुणे, खास करून ज्यांचा या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे ते सन्माननीय आमदार चिमणराव आबा, आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष माजी विद्यार्थी डॉक्टर ST Patil, ज्यांनी या ठिकाणी आपल्याला सखोल असं मार्गदर्शन केलं, ते माजी IAS अधिकारी आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सन्माननीय भाई नगराळे साहेब, ज्यांनी या ठिकाणी भेट देऊन आपल्या म्हणून आत्ताच जे गेले ते न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालयामध्ये माननीय सारंग कोतवालजी.